एक तर ही थार धुवायची आहे. काय ग?
काय नाही, भांडे कशी दे ना.
भांडे. पप्पा, काय करताय?
हा. स्प्रे मार, तुला मारू का स्प्रे?
अहो, ही गाडी धुवून काढा नाही, थार किती घाण झाली.
अर काय किती घाण झाली रे.
अहो,
सकाळी उठल्यावर पाहिली ती एवढी घाण झाली गाडी आपली.
काल नाही का आपण दमनला गेलो होतो, तुम्ही किती जोर त्याच्या बरं झाला असेल.
तर कापायचं होतं.
हेडलाईट पाय, हेडलाईट बा किती खराब झाली हिची.
अरे लईच घाण झाली.
जायचं का मग धुवायला?
बर चल मग आपण जाऊ गाडी धुवायला.
हा चला.
मित्रांनो, काल दमनला गेलो होतो, रात्रीचे 11 वाजता आलेलो आहे. हे बघा, ही थार घेऊन गेलो होतो आणि थार तर इतकी खराब झाली का माप नाही त्याला. माऊली म्हणे आपण पहिले गाडी धुवून काढू म्हणे. हे बघा, प्रचंड घाण झालेली ही गाडी. घरी धुवून पण ती एवढी काही स्वच्छ धुतली जाणार नाही.
पप्पा, तुम्ही एवढ्या खड्ड्यातून घर दार चालवली होती.
तर काल गाडी ना पहिल्यांदा मी दमनवरून घरी येताना खूप जोरात चालवली, म्हणजे जबरदस्त. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा, मला असं वाटलं नव्हतं की मी थार एवढी जोरात चालवेल, परंतु मी चालवले कारण रस्ता कापायचा होता, अंतर कापायचं होतं, रस्त्याने भीती पण वाटत होती, रात्रीची वेळ होती, एकतर सर्व लेडीज होत्या सोबत.
ओ पप्पा, पप्पा, आपण पहिले भूक लावून राहिली, आपण जेवण करू हा पहिले.
नाश्ता करायचा का पहिले?
पहिले नाश्ता करू चल.
बरं, माऊलीला लागली प्रचंड भूक. पहिले आपण नाश्ता करणार आहे हॉटेलला, मग गाडी आपण सर्व्हिस स्टेशनला घेऊन जाणार, तिथं मस्तपैकी वॉशिंग करणार, धुवून काढणार आपण.
आपण गाडी बसू आणि ते पाणी मारतील आपल्या गाडीवर.
अच्छा, आपण गाडीमध्ये बसायचं आणि ते काचेवर पाणी मारतील, त्याचा आनंद घ्यायचा आपल्याला.
हा हा.
तर चला मित्रांनो, आपण आता गावामध्ये जाऊ. शीतलचं घरामध्ये साफसफाई करायचं काम चालू झालंय.
दूध पिशवी घेऊन या.
तर मित्रांनो, पहिले आपण गावात जाऊ. प्रचंड भूक लागली. म्हणजे माऊली, तुला काय खायचंय?
मिसळ.
मिसळ खायची ना? मग मी पण मिसळच खाणार आहे. बस स्टँडमध्ये 3 CNG बस लागल्यात. आपले थार तिकडे लावले आणि आपल्याला या हॉटेलमध्ये इथे जायचंय मिसळ खायला. दरवेळेस आपण या सचिन हॉटेलमध्येच येतो मिसळ खायला. 2 पाव, दही, कांदा आणि मिसळ घेतली माऊलीसाठी. त्या हॉटेलमध्ये माऊलीचे सबस्क्रायबर भेटले, दोघेही शिंगव्याचे आणि त्यांची लहान लहान मुलं नेहमी माऊलीचे व्हिडिओ बघत असतात. आलो एक गाडी धुवायला. गाडीवर इथं रॅम्पवर चढवावी लागणार आहे, ते काय मला जमत नाही, ते त्यांनाच सांगतो. तर या ठिकाणी पण माऊलीचे सबस्क्रायबर भेटले आपल्याला. हा, नेहमी व्हिडिओ बघता का माऊलीचे?
हा.
तर मित्रांनो, आता आपली थार या रॅम्पवर चढवणार आहे. तर ते दादा आपल्या थारमध्ये बसलेत.
पप्पा, गाडीत बसायचं बर का.
हे बघा.
ओय. ओय.
गाडी आता एकदम क्लीन होऊन जाईल माऊली, है ना आपली?
किती किती तास लागला माहिती का गाडी धुवायला?
हा, किती तास?
एक तास.
एक तास. तर मित्रांनो, आम्ही गाडीतून खाली उतरलो. गाडीमध्ये ना लई गरम व्हायला लागलं, तर गाडी आतमधून व्हॅक्यूम पण करायची आपल्याला. तर माऊलीला म्हटलं तू उतर बाबा खाली. माऊली तर नाहीच म्हणत होता खाली उतरायला. गाडीच्या आतमध्ये जी पण घाण साचलेली आहे ती या व्हॅक्यूमने साफ करून घेणार आहे. तर बघू आपण कशा पद्धतीने हे साफ करतात. हे बघ, हा ट्रे होता, या ट्रेमध्ये सुद्धा खूप घाण झाली.
हो, भूक लागली.
हा, भूक लागली? इतक्यात मिसळ खाली तरी भूक लागली.
हा.
चालू केलाय. आपल्या गाडीवर फोम मारणार आहे, त्या फोमने गाडीला चमक येते. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी एकदम चकाचक धुवून झाली.
गाडीला भारी धुवून जाईल, मला आवडली.
ही गाडी एकदम जशी काही नवी घेतली नाही का, शोरूम मधून जशी काढली तशी गाडी एकदम चकाचक झाली आता.
बाप्पा. ओ मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.